मित्रांनो, तुमचे स्वागत आहे मराठी कथामध्ये. मी वाशीची राहणारी आहे. माझं नाव कोमल आहे. माझं वय एकवीस वर्ष आहे. लोक म्हणतात की दिसायला खूप सुंदर आहे आणि आकर्षक आहे. कदाचित या कारणामुळे मोहल्ल्यामधले मुलं अनेक माझ्याबद्दल बोलतात. मी एका साध्या आणि छोट्या कुटुंबातून माझ्या घरात माझ्या घरात एक छोटा भाऊ आहे आणि पप्पा यांचं निधन झाले आहे. जेव्हा मी तीन वर्षाची होते तेव्हा मम्मीला पप्पाच्या जागी शाळेत नोकरी मिळाली होती आणि ती तिने तिने आम्हा दोघाला वाढवले. आता मी आणि माझा भाऊ दोघे कॉलेजला जातोत. येताना माझं मन खूप उदास झालं. मी बिछाण्यावर लोळून गेले आणि कधी झोप लागली ते कळालंच नाही. अचानक माझी झोप उडाली आणि मला असं वाटलं की कोणी माझ्याजवळ बसलं आहे. माझ्या शेजारी कोणी ना कोणीतरी हळूवारपणे आपल्या अंगठीचा स्पर्श करत आहे असं मला समजलं. प्रथम मला काहीच कळलं नाही हे काय चालू आहे म्हणून. पण जसं मी हलक्या आवा आवाजात माझ्या डोळ्याची पापणी उचलली तसं मी एकदम गोंधळले. माझा छोटा भाऊ, ज्याला मी मासूम आणि शरीफ समजले होते, तोच माझ्याजवळ बसलेला होता. मला विश्वास बसत नव्हता की तो असं करू शकतो. माझं हृदय खूप जोरात धडकू लागलं. आता मला समजलं नव्हतं आता मला समजत नव्हतं की मी काय करावं. काहीही बोलायची हिंमतच जमू शकले नाही. मी विचार करत होते, तो असं काय करतो? त्याने कधी असा काही विचार केला होता का माझ्याबद्दल, की हे फक्त एक चूक होती? त्या क्षणी माझ्या मनात खूप विचार आले. मी त्याला माफ करू शकत मी त्याला माफ करू शकते का? हे एक असा प्रसंग आहे का ज्याला मी ज्याला मी दुर्लक्ष करू शकते? पण त्यावेळी ना जाणे त्या क्षणी मला रागही येत नव्हता. उलट मला असं वाटत होतं की कदाचित हे मला चांगलेही वाटत होते. माझ्या समजणुकीत काहीतरी कमी होते की केव्हा त्या क्षणाची मी काही वेगळेच विचार करत होते. काही वेळ गेला आणि मी अजूनही झोपेचे नाटक करत होते. त्यावेळी अचानक माझं लक्ष वेधलं आणि मला समजले की भाऊ मला हळूच जागं करण्याचा प्रयत्न करत आहे. त्याची अंगठी माझ्या खांद्यावर हळुवारपणे स्पर्श करत होती, पण मी डोळे उचलले नाही. मला माहीत होते की मी पूर्णपणे जागी आहे, पण तो कदाचित समजला होता की मी खोल झोपीमध्ये आहे. हळूहळू त्याच्या हालचाल आधीपेक्षा अधिकच होऊ लागल्या. जिथे तो स्पर्श करत होता आता त्याचं धाडस आणखी वाढले होते. मला समजत नव्हतं की तो काय करत आहे आणि काय करायचं आहे, पण मी शांतपणे पाहत होते. माझ्या मनात अनेक प्रश्न उठत होते. हे माणूस हे मासूम भाऊ अचानक इतका बदल कसा झाला? त्याने असे का केले? मला समजत नव्हते की तो मला झोपेत काय खाऊ घालायचा प्रयत्न करत आहे. माझे ओठ बंद होते, पण तरीही त्याने पण तरीही त्याने प्रयत्न केले की मी खावं. मी झोपेत असताना मी मुद्दामून माझे होठ थोडेसे उघडले. मी असं दाखवलं की मी झोपेत आहे आणि माझे ओठ आपोआप उघडतात. त्या त्या क्षणात माझ्या आता एक विचित्र प्रकारची भीती होती, पण मी ती व्यक्त होऊ दिली नाही. त्याचवेळी अचानक घराची फोनची घंटी वाजली. त्या आवाजामुळे सर्व घराचं वातावरण बदललं. भाऊ त्वरित घाबरला आणि घाबरून दूर गेला. तो इतक्या जोरात उठला की मला समजले त्याच्या डोक्यात डर होते की मी जागी होऊ जाई नये. त्याने फोन उचलला की पाहिले की ते मम्मीचा कॉल होता. ती विचारित होती, तुम्ही लोकांनी जेवण खाल्लं का? मी म्हणत विचार मी मनात विचार केला, त्यांना ह्याच वेळी कॉल करायचा होता का? पण त्यांनी लवकर कॉल संपवला. आता माझं लक्ष परत भाऊकडे वळलं.
परत भाऊकडे वळून पाहिलं, पण मग पाहिलं की तो खोलीतून गायब झाला होता. मी काही वेळ विचार करत राहिले की आता काय करावं. माझं मन आता बेचैन झालं होतं. हे हेच तो भाऊ होता ज्याला मी नेहमीपासून आणि समाज समजदार मानत होते. तो अचानक इतका कसा बदलला? काय मी त्याच्याशी याच्याबद्दल बोलावं का किंवा याला दुर्लक्ष करावं का जवळ करावं? आणि मी खूप वेळ माझ्या विचारात गुंतले होते. मी विचार केला की जर मी यावर काही केले नाही तर कदाचित ही घटना पुन्हा होऊ शकते. पण जर मी त्याला काही सांगितलं तर आपलं नातं नेहमीसाठी बदलून जाईल. मग मी स्वतःला थांबवू शकले नाही. माझ्या मनात गोंधळ माजला होता आणि मी भावाशी काही न बोलता स्वतःला थांबवू शकत नव्हते. मी त्याच्या खोलीकडे गेले. भाऊची खोली वेगळी होती, जिथे तो नेहमी अभ्यास करत होता. मला समजत नव्हते की मी त्याला काय सांगणार? या संपूर्ण प्रश्नाचा सामान्य सामना मी कसा करावा? तेव्हा मी भाऊच्या खोलीत जवळ पोहोचले तेव्हा दरवाजा अर्धा उघडा होता. मी हळूच आत डोकावलं, पण जे मी पाहिलं ते त्यांनी माझ्या डोळ्यातून पूर्णपणे उघडलं. भाऊ बिछान्यावर झोपला होता आणि तो आपल्या हाताने काहीतरी करत होता, ज्याला पाहून मी संपूर्णपणे चकित होऊन गेले होते. माझं हृदय वेगाने धडकू लागलं होतं आणि मी हेच समजत नव्हते. माझा मासूम आणि साधा भाऊ, ज्याला मी आतापर्यंत फक्त एका लहान मुलगाप्रमाणे पाहिलं होतं, तो असं काही करू शकतो असं मी कधीच विचार केला नव्हता. सुमारे एक मिनिट मी फक्त दरवाजावर उभे राहिले. माझ्या मनात अनेक प्रश्न येत होते. अखेर त्याला काय झाले आहे? तो खरंच असं करत का आहे? किंवा मी काही भ्रमात तर नाही? मी स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या डोळ्यांमध्ये तोच होता. मला कळत होतं की मला काहीतरी करायला हवं किंवा काहीतरी सांगायला हवं, पण माझ्या तोंडातून आवाज बाहेर येत नव्हता. ज्याला मी आतापर्यंत मासूम समजले होते, तो माझा भाऊ माझ्यासमोर पूर्णपणे वेगळ्या रूपात होता. त्याला अशा स्थितीत पाहून मला समजत समजत नव्हतं की कदाचित त्याला लहानपणापासून काहीतरी पाहिले हा ज्याच्याबद्दल मी कधी विचारही नाही. माझ्या मनात त्याच्याविषयी दोष नाही, उलट मी गोंधळले होते. मला समजत नव्हते की हे माझं काहीतरी चुकीचा समज आहे की काहीतरी वेगळं. मी हळूच दरवाजा दूर होण्याचा निर्णय घेतला. मला नाही माहीत की जर मी त्याला अशा स्थितीत थांबवलं तर आपल्यामध्ये काय होईल? मी मनात विचार करत होते की जर त्याने माझ्याशी काही चुकीचे केले तर? आणि तो वेळ होता. त्याने मला पाहिलं आणि त्यानंतर तेच ज्याची मला भीती होती. मला हे स्वप्न पडले होते. मी अचानक झोपेतून उठले तर मी बेडवरती होते. मित्रांनो, तुम्हाला जर कथा आवडली असल्यास लाईक करा आणि फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब करा.